यांनी टाकला होता माझ्यावर डाव. एवढंच सांगणार आहे मी, लगेच सुट्टी घेणार आता. गिरीश महाजनांनी सांगितलं सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी टिकणार नाही. मला माहित होतं हे जे आंदोलनात जातं म्हणजे अण्णा हजारेचे असो कोणाचे असो, हे पनवतीच लावतो आणि डाव टाकून आंदोलन संपित. हे मला आधीच त्यांच्याच भाजपातल्या काही माजी मंत्र्यांनी सांगितले. त्याला वाटत असं सगळे त्याचेच आहेत काय, आमचे बी आहेत काही, कारण त्यांना आरक्षण मिळालंय, त्यांच्या लेकरात चांगलं झालंय. त्याने असा डाव टाकला, पण मी त्याच्या पुढचं होतो, मला माहित होतं पुढे चालून डाव टाकणार आहे आणि ते टाकलाच ह्या 15 दिवसात. तो मला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी टिकणार नाही. काही केलं कोणी आला तरी ती अंमलबजावणी कोणी उडू शकत नाही. त्याचं कारण सांगतो, 2012च्या कायद्यात दुरुस्ती करून सगळ्या जाती धर्माच्या सगळ्या सोयऱ्यांना त्या आपण केलेल्या कायद्यामुळे फायदा होणार आहे म्हणून ते उडणार नाही. तरी त्यांनी डाव टाकला, पण मी पुढचा टाकून ठेवला त्या टायमाला. तेव्हा असा होता, हे लक्षात असू द्या, ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर जो मराठा मागणी करल मागेल त्या मराठ्यांना नोंद सापडलेल्या मराठ्यांच्या नोंदीच्या आधारावरच कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. ह्यो शब्द सुद्धा आपण त्याच वेळेस मंजूर करून घेतलेला आहे. त्यामुळे यांना सुट्टी नाही. कारण त्यावेळेची चर्चा ज्यावेळेस न्यायाधीश आले होते त्यावेळेची चर्चा पुन्हा एकदा मीडियावर शोधायला सुरुवात करा आणि सगळे मराठी बघून घ्या की हे शब्द आहेत का नाही. त्याच्यात dhananjay munde असं म्हणले होते, हे तर भयानक काम झालं म्हणे, मागेल त्या मराठ्याला म्हणल्यावर सरसकटच झालं आणि म्हणलं मग सरसकटच असतं. सगळ्या सोयऱ्यातून जर काही सोडून मराठी राहिले तर मागेल त्या मराठी घेतील. समजा आता इकडचे सगळे सोयरे असं ग्राह्य धरा, इथून पलीकडचे सगळे सोयरे, पण इकडे काही सगळे सोयरे राहिले अर्ध पलीकडे. जिथल्या निघालेल्या मराठ्यांच्या नोंदीवर सगळे सोयरे आरक्षणात गेले, पण काही जरी सोडून राहिले तर तुमच्याच नोंदीच्या आधारावर इकडच्या मराठ्यांना सुद्धा आरक्षण देता आलं पाहिजे. म्हणून आपण शब्द घातलेला आहे की मागेल त्या मराठ्यांना सुद्धा आरक्षण द्यावं लागणार. त्यांच्या हे शब्द ध्यानातच नाही, कारण हे शब्द आपण लवकर पुढे आणला नव्हता. आपण 2-3 शब्द फक्त अगोदर पुढे आणले होते, एक शब्द आपण राखून ठेवला होता. माझे काही भाषण आहेत याच्या आधीचे, मी 3 शब्द कायम सांगायचो. मी सांगायचो ती बैठक 4 शब्दावर संपलेली.
त्यातले 3 शब्द आज सांगतो. इथून मागं 3 शब्द मी सांगितलेले होते, एक शब्द कायम मागे ठेवलेला होता. त्याचं कारण असं होतं की मला माहित होतं गिरीश महाजन डाव टाकणार आणि त्याचे डाव मोडायची जबाबदारी माझ्यावर, कारण मी तुमचा मुलगा म्हणून इमानदारीनं काम करतोय. त्यांचे डाव मोडण्याची जबाबदारी माझ्यावर, कारण त्यांनी प्रत्येक वेळेस डाव टाकले, त्याच्या फाशात माणूस गुंतलेला आहे प्रत्येक वेळेस. त्याला एवढंच आंदोलन असं आहे, त्याचा फासाच बसायला. ही सत्य परिस्थिती. त्याच्यामुळं ज्या मराठ्यांच्या नोंदी निघाल्या, चौथा शब्द आपला असा आहे, ज्या मराठ्यांच्या नोंदी निघाल्या त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठ्यांना द्यायचं. कारण नोंद निघालेला मराठ्यांचा व्यवसाय आणि नोंद न निघालेल्या मराठ्यांचा व्यवसाय सारखाच आहे, कारण व्यवसायाच्या आधारावर या देशात आरक्षण दिलं गेलंय. म्हणून कुणबी विदर्भातल्या कुणब्यांचा आणि मराठवाड्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे, शेती. म्हणून सर सगळ्यात मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. माझी शेवटची तुम्हाला मायबापा विनंती, मी नाही हटत. हैदराबादला गेले ना, 4 दिवस झाले नुसते कागद चाळी तिथे त्यांना तुमच्या मत तो कार्यक्रम संपल्यावर मी झोपून देतो काय? त्याचा कच फोनाला येतो मी. आपला रप्पा लय अवघड असतो, आपला कोणी नाही भाऊ या दुनियात. हो घेऊन येता येतो माझ्याकडे, तो चिटकायला बघू इकडून काही काही नाही तर माझ्या मांडीवर बसायला तयारी असते. हो मग नाही राहिलं रक्त, मी त्याला पलीकडे सरकं म्हणत ते इतके टपारीचे टपारी आहेत ना ते पलीकडे सुद्धा रेटत नाही मला, इतके टप्पूचे टप्पू आहेत. फुकट खाल्लेलं लोकांचं, लोकांत जीवावर आमदार मंत्री झालेले असे चिटकत आहेत, मी कोणाचाच नाही. म्हणून माझ्या मराठा समाजाला माझ्यावर विश्वास आहे, मी कोणत्याच नेत्याचा होऊ शकत नाही. मी भाजपचा नाही, काँग्रेस नाही ना महाविकास आघाडी नाही, फगाडी नाही ना कोणी नाही. मी फक्त आणि फक्त माझ्या मराठा समाजाचा आहे, कट्टर जातवान आहे, मी तुमचाच आहे. माझी फक्त तुम्हाला विनंती, सरकारनं मला उघडं पाडायचं ठरवलंय. सगळे ओबीसीचे नेते छगन भुजबळ एकत्र केलेत, मराठा घेरण्याचं काम सुरू केलंय. आता खरी वेळ मराठ्यांना साथ देण्याची. माई बापा हो, मला उघडं पडू देऊ नका. तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतोय. मला आता हीच वेळ आहे की तुम्ही ताकद आणि आशीर्वाद द्या, तुम्ही स्वाद द्या. तुम्ही जर खंबीरपणानं मागं उभं राहिलात, यांच्या मुठीवर पाय देऊन मी आरक्षण घेतो, काळजी करू नका.